तीन गावले याच्यात. हो हो हो, कसलो हा रे. घे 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 घे. नाही नाही, गावलो गावलो. Take one, camera action start. Vada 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 vada. हे बघा, इलो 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 इलो.
अरे तोंड वर उचल ना
आबा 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 आबा.
अबे तोंड उचल.
अरे उडो उडो, भेटलो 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 भेटलो. अरे एक नंबर रे, एक नंबर. काय जॉन्टी रोड सारखी कॅच घेतलं सर, केवढं मोठं बघ. अरे वा वा, केवढं मोठं रे, जॉन्टी सारखी कॅच घेतलंस तू.
एक नंबर.
एक हे बघा, एका कोपऱ्यात आम्हाला एवढे खवळे मासे मिळाले, 30-40 मिळाले. बघा, पिशवीभर मिळाले. नमस्कार मित्रांनो, मी सनी बाने आणि माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे तुमचं. आणि आत्ता सध्या मी माझ्या गावी Ovaliye गावी आहे. तर तुम्हाला माहिती असेल, आपण वर्षभर त्याची वाट बघत असतो, ती म्हणजे जेव्हा पाऊस येतो तेव्हा आपण चढणीचे मासे आणि खेकडे पकडण्याची. तर आम्ही आज मी तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे. चढणीचे मासे पकडले आहेत. तर मस्त आमच्या सगळ्या काकांनी सपोर्ट केला आहे व्हिडिओ मागे बनवण्यामध्ये. तर आम्ही मजा मस्तीमध्ये केली, खाण्यापेक्षा ती मजा असते ती पकडण्यामध्ये. तर आता आम्ही हे खवळे मासे पकडले फक्त एकाच ठिकाणी.
मी एक पकडला, मी एक पकडला.
काय यांनी एक पकडला, तर म्हणजे एकाच ठिकाणी आम्हाला 30-40 असे मासे हे खवळे भेटले. हे आता मी घरी घेऊन चाललो आहे. तर तुम्ही आता व्हिडिओ बघा, तुम्हाला खरोखर व्हिडिओ मजा येणार बघायला. आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला पहिल्यांदा बघता तर चॅनलला सबस्क्राईब करा.
होया चल दाखवतो.
त्यात पळते नाही ना?
नाही पळत
जरा थांबा, मासे आमच्या पळातील.
गावलो रे.
गवलं गवलं गवलं,
उडव उडव.
दाखव बघूया. ते आता त्याच्या डाळीत असत ना अजून?
जाळीत नाही, अडकाक नाही जाळी, ते जाळी फक्त खाली जाते म्हणून लांब ठेवलं.
अरे वा,
आमच्या कोकणच्या मासे.
हो कोकणचे मासे आमच्या खवळे मासे
खवळे मासे. एक मळीव धरलं बा मग हातान.
मस्त रे. मासे पकडलं बाबा. अरे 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 एक नंबर रे, मस्त रे. केवढं भेटलो बघ. आता पिशवी
तिशी आणखी होतो परत थंय रावतो होतो.
होतो ना.
उडी मारीत रावतो.
हो एक नंबर रे. <laughs> ही मजा असते ना खरी.
हा.
अरे पकड पकड, पाणी जरा कमी हो काय आता, मस्त दिसतले.
तो उडी मारल्या.
सगळ्या गदळून गदळून टाकला.
ते बघ उडी मारलाय ना, उडी मारलाय.
आता बघ, आता उडी मारीत राहू तुला ऐकला. गेलो. अरे
अरे वा बघू, अरे मस्त रे.
धोंड्यान मार, धोंड्यान मार.
आता आता
चल गेलो.
तो माहित आहे तुझ्या पायाकडे.
तो बघ वर गेलो, वर गेलो, वर गेलो. नाही का तो तो
काय
हे बघा पाटील.
पाठी इलो, पाठी इलो.
त्या आईला चकवता बघ.
<laughs>
चकवल्या नसेल.
अरे हो, पायाक लागलो तो.
हडे गेलो.
इकडे का इकडे.
असेच गावक लागले दादा.
पाणी बसला ना त्यांच्या डोळ्या घ्या, त्याची जागा सोडत होती.
हा
इकडे बघा काका बसलेत, म्हणजे पाणी जायला नको, मासे त्याच्यातून जायला नको, म्हणजे अडून बसलेत. अरे एवढं उडी मार, भेटलो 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 भेटलो. अरे एक नंबर रे, एक नंबर. काय जॉन्टी रोड सारखी कॅच घेतला सर, केवढं मोठं बघ. अरे वा वा, केवढं मोठं. अरे जॉन्टी सारखी कॅच घेतलंस तू.
एक नंबर,
एक नंबर. काय फिल्डिंग केला ना त्यांना.
आयडिया भारी
आयडिया भारी गावली ती. तो तो तो
अरे सोडा, अरे सोडा. वा वा तुझ्या
हा बघ, यांच्या इकडून गेला, बाजूने गेला. बा बा उडी मारली.
त्या आईला
हसत रे भरपूर. हे नाही एक आयडिया बरे काढला ना मधीच. अरे उडी बघ काय मारलं ना त्यांना.
चालू का बघा, परत बघा. हो
तो तो तडे गेलो.
पुढे गेले, तिकडे गेले. हो हो
तो तो आला, इथे येईल आता, इकडे येईल, इकडे येईल. अरे
गाडी भारी रे.
ही मस्त आयडिया रे, एवढं मोठे आहेत पण. हे आलो रे, परत उडी मारली रे.
उडी मारली.
तुबा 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 तुबा. बरं घे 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 पकड.
गावलो गावलो.
आबा आबा आबा.
दोन गेले,
अरे बापरे, दोन गेली रे.
दोन गेले
दोन इथून याच्या रेंगा वाचून
पाठी गेले ना, मग धरलं,
आबा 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 इकडे होता आता. अरे पकडला पण.
धरतले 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 धरतले.
हात धरले की
हा हा, तू डायरेक्ट हातातच दिलं तुमच्या.
हो येऊ दे.
दोन इल्ले, एक गेलो पाचशे काय होणार
हे गेलो.
साडे 4-5 तरी होत अजून.
अजून आज अजून पाणी कमी झाला ना, अजून मस्त भेटतील. तो पाठी पण आहेत रे तिकडे.
काळी काय साडी आणतो साडी.
तेव्हा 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 ये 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 घे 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 घे.
आणि हात ठेव. उभं उभं इलो उभं इलो इलो इलो. पाठी पाठी
ओळ्या चढणीचे मासे गावले बाबा आमका.
नाही गेला बाजू गेला.
पळावलो
झाले काय रे?
नाही ना खूप
हय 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 हय.
घे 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 घे.
वाय नाही वाय थांबा.
काय सांगलं हय येऊन.
हातात नाही येलो हा.
हो मला पण
फुल मजा चालू हा ना भावाची.
एक नंबर आहे.
एक नंबर ना. या काका बघा, हे बघा, या स्वतःच बघा कसे. हो अंगणे काका नू लोळत लोळत शोधतात.
हौस असता हो, धावता नसता पण हौस असता.
हाऊस असता, हाऊस असता, हे हाऊस असते एक.
आणि हौस किलो काय होता भांगण.
मजा असते एक वेगळी मजा असते. फुल मजा चालू आहे.
हात काढले
नाही गावत ना हातात पटकन.
तरी भैया एक बाजू
साठ सरा हातात दबलो ना, पोट लागला ना तो दबलो.
हा हा बघ इकडे आहे.
करून आराम ठेवा.
आता यांनी साडी आणल्यान, आता पाणी थोडा कमी होत भेटते मग. मग असं मेहनत करूची गरज जास्त करत नाही आता.
अरे बाहेर येऊ नका.
चढसून घे.
ए अरे असं
ए थोडा वर जागा मध्ये
हा असं फिरायला तडे की
नको नको, ऐसूनच घे, ऐसूनच घे, घे घे तू ऐसूनच घे, अंगाबरोबर लाव.
घे थोडे जातली. तू जा पुढे जा.
ताण ताण.
खालची बाजू ताण. हा जास्त का पुढे दाखवू वर खाली झोपतो पाहिजे. हो तो इलो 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 एक इलो ते आधी उचला.
काय नाही आंगडी सगळ्यांनी
वर जरा वर उचल, ताणून जरा जरा पटकन धर. अरे काठून जातो वर, ताणून घे, ताणून घे. बाहेर घेऊ नको, बाहेर घेऊ नको.
अरे उचलू नको
दे उडी मारल्याने, उडी मारल्याने, उडी मारल्याने.
हे उचल
हे बाय बाय, गेलो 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 गेलो
उचल का मेला नू
गेलो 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 भेटलो भेटलो.
हा एकच होतं मग.
जर जर हातात धर का जितो आहे तू सोडू नाही.
बसलाय का सोडून? बाहेर काढलोय तुमची बाहेर.
हया
मधून सोडले.
थांब रे, अंगावर उडा आता.
अरे भिजाचा माझ्या.
ये असं बिराणी.
ए जोडल्या मधीच धर मधीच.
हो मी येतोय. तुम्ही या या, मी धरतोय, तुम्ही या.
बिराणी तो त्यांच्याकडे थंय गेली बाबाच्या हातात.
हे मतून उकल थंयसून नाही उडी घाल तुम्ही. बाबा ए गाड्या येतो बा, येतो बा,
हे बघ, इले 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 इले.
अरे तोंड वर, अरे तोंड धर, वर उचल ना बाब्या.
अरे धर रे.
आबा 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 आबा.
बाब्या तोंड उचल.
अरे बाहेर नाही बाहेर नाही बाहेर नेऊ नको.
चला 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 बाहेर चल.
पाणी पडून नको, तर नका नको पाणी आहे. पाणी फुटतं लाडू.
हा
चल चल चल.
होय होय दादा. पहिलं काय टाकलं गेलो पाहिजे.
दोन गावले रे, तीन गावले याच्यात.
तीनच. ए पाटी भाई, पाटी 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 जा पाटी जा पाटी. हा त्या खालचा हात ताण ताण, तू तळे जा जा पाटी.
थांबा थांबा थांबा
बाबा आबा पाठी गेलो रे तुझ्या.
थांब जा थांब रे, उचलू नको थांब.
थांब.
अरे असं काय करता?
भाई पाटी जा रे. हा ये फिरान, ये फिरान, ये फिरान तू ये फिरान.
फटकन फटकन. इलो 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 इलो. वर उचलून जा बाबू.
थांब वर उचल. अरे तसा उचलू नको रे.
चा.
आता काय
गेलो ना.
अरे मेलो ना मासा.
<laughs>
असं उचलतो तुम्ही ताना मी बरोबर धरतो.
अरे खालसून ह्या इला म्हणून उचललो.
योगी आधी योगी
किती वेळ टाकलं?
पिशी ती बघ, पिशी आणतो जा.
बाबू धर बाबू धर बाबू धर बाबू धर. वड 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 पुजारी वड. खालचो हात वड.
हो धड पाटी तू पाटी
खाली पोकर होता ना.
बाबा
खटले झोप नाही का?
जॉन्टी पकडला पकडला नाही गेलो.
गेलो.
अबे हात वर धर ना वर तो. अरे बहिणी तू उचल.
अरे धार ह्या नाही ना हो.
काय रे?
गे
गेलो खर.
संपला.
अबे अबे अरे जाय अरे
अरे सोडू नको रे, साडी धरली. साडी सोडू नको.
हे जोडले या साईड.
साडी सोडून दे. थांबा, हे बघा, एक मुळा कसं तो. तो बघा, तो बघा.
ये मार उडी.
वर येतले आता.
हॅलो
अरे रे
असा असा
गे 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 गेलो गेलो गेलो. आबा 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 आवडा आवडा आवडा.
तडी तडी गावलो बघ.
गेला गेला. अरे थांब, कशी ओढू नको साडी.
गेलो.
असं या असं.
त्या जमिनीबरोबर बोट धरायचा, उचलायचा नाही.
पूर्ण गेलो.
अरे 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 अडीच नाही.
असा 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 असा.
घे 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 वर घे.
हे बाई बोले एवढे, अरे बा, अरे बा, केवढे असतात बघ.
बाबा किती घेता?
तीनच.
पटकन.
बहिणीला व्हायचं ना तू टाकला दाबू.
हो कसलं एक खंय गेलो दोन भर टाकलं तू दोन टाकले.
अरे भरपूर आहे त्याच्यात मग.
हा होय समजत नाही ते.
हो.
अजून हा एक दोन होत अजून. आणि दोन बाहेर पडले दोन दोन.
हो वरचा हात धरा. एक किलो एक किलो दोन
उचला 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 उचला. ए हे हे हे. ए
असं दोन दोनच ये दोन पिशवी आण.
असत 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 असत.
जाम धरा जाम धरा ह्या धरा.
पिशी आण, पिशी आण. एक नंबर यार.
अरे चाल चाल.
ते हातीचे जातील, हसतात ते आहेत ते जातील.
है का है का ते आण पिशवी आण. बाहेर
केवढे मोठे आहेत रे.
अरे जरा कसं होतं. चल या झाड अजून होत.
अजून आहात रे, वाटलं नव्हतं एवढं असतील आतमध्ये.
सगळ्या कोकणातल्या आडावून अडावून एकत्र गोळा केलं.
गेलो गेलो गेलो.
येऊ दे येऊ दे फिर फिर फिर
इलो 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 इलो.
धर सोडला वाटी.
दोनच दोन काय का दोनच
आबा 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 आबा.
एवढे मोठे आमका एवढे एवढे वाटतात.
हो किती मोठे आहेत रे, असे वाटतात छोटे. तू भाई काका का, भाई काका, भाई काका बघा, भाई काका बघा. पकडा पकडा पकडा. Take one camera action start. Vada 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 vada. हे बघा, इलो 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 इलो. गावतोलो गावतोलो. चांगली चालू हा. हे उडी मारल्या. असं असंच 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 असं इले. हे बघ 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 बघ. भेटलो भेटलो, गावलो गावलो. अरे वा यार, मस्तच, एक नंबर यार. हे मजा असते आई.
घ्या घ्या घ्या.
हो.
या अरे
थांब थांब उघडून.
एकच हात.
एक आहे एक आहे. अरे क्या बात आहे यार.
एकच हा मग नेलो होतो 16.
दोन तीन.
हो, भरपूर गावले याच्यामध्ये.
जाऊ दे, जाऊ दे, पुढे
अरे हा बा, हा बा,
अरे रे,
उचल बघ, उचल.
घे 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 उडी घे.
अरे उचलू नको आता उचलू. मेलच तू या वारात.
असा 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 हा बा, असा एक असा एक असा एक असा.
अरे हय तो बघा भाऊजी, तो बघा, तो धरा, तो धरा, तो धरा, तो धरा, अरे तो धरा.
अरे दोन केले दोन. अरे
जरा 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 जरा.
आतमत धरा रे.
पटकन पटकन.
पटकन चल, पाठी जाऊया. गेलो तशी जाऊया रिटर्न.
थांबा रे.
दांड का होतं फक्त घेऊन यावा.
पाठी राहू साडी याच्यात तर तुका गावतो.
तू गेलो रे. हय तो बघा, हय तो बघा, हय तो बघा, हय तो बघा, हय तो बघा.
घे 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 घे
धरा, धरा, धरा.
फिर फिर
काय थांबव पाहिजे तुला.
फिर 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 चढल्या.
इलो इलो एक हा वाटतं.
घे जवळ घे जवळ घे घे वर घे.
जवळ घे, शाप मेरे लागन घे.
नाही रे.
नाही.
तो
तो बंडी मार. घे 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 तू घे. घे पुढे.
या साडीच्या पाठोपाठ बाहेर पडतो दुसरं.
ही आता झोपव नको झोप.
अरे असा हा असा तो बा, तो बा, गेलो गेलो गेलो, भेटलो भेटलो भेटलो. हा
एक गावलो रे.
इथे टाक, इथे टाक.
उभं उभं हया उभं उभं हया रे.
घे भाऊ पुढे. हे तो असा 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 भुतुरा. गेलो. हट, हट. हट, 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 हट. अरे हो बघ बाबू, हो बघ, हो बघ.
नको साडी टाकली.
गेलो. हेच रवलो.
काठी आण, काठी आण, मार खालो.
गावलो गावलो. असा कर, असा कर, दाखव. फोटो घेतो.
असं परतलो.
हा फोटो घेतो. हा
हात सुटलो काय गेलो.
हो हो हो, कसलो हा रे.
भरू नको आणतो. मग लावा.
ए गे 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 गे.
गावलो गेलो.
नाही नाही, गावलो गावलो.
त्याच्यात गेलो का?
ना त्याच्यात नाही जायचं.
अरे हय तो बघ बाबू त्या पाठीमागे बाबू, हय तो बघ, हय तो बघ. हो हो हो, साडी येते, साडी येते, येते, साडी इकडे.
धरलंय पण हाती धड धरूक गावना नाही.
थांब थांब, मारू नको, मारू नको, साडी येत जातो.
वर वर साडी साडी.
अरे कसलो होतो रे तो.
व व व इलो इलो इलो.
उचला उचला. चिकन सगळे चिकन गेलो पॅन्ट.
नाही नाही म्हणताना भरपूर गावले हो. अरे भरपूर गावले.
भरपूर आहे.
हे काय इसेकच
विषय कर.
बाबू घे, बाबू घे, बाबू घे, बाबू घे, साडी एकदा घे, एकदा.
भारी काम झाला.
वाजी भरला.
वाजली वाजली दांड्याने काय मस्त मारतोय.
बघताय का?
काय करतात ते बघ, हे बघ, पार जंप मार. काकाने पण मजा घेतली नाही. ह्या जागेवरती बघा किती मासे भेटले आम्हाला, भरपूर सारे भेटले, 30-40 तरी भेटलेत. पहिला वाटलं नव्हतं इथे एवढे भेटतील, पण बसले भरपूर भेटले मासे.
मोठो बघ असं.
बघू. हा रे,
साडी उचल, साडी उचल, झालो नको असलो तो.
हा रे, मोठो आहे, मोठो आहे रे.
जाना असते माहिती हा. धर त्या का धर. साडी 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 धर, साडी धर.
अशी धर.
घे, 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 घे.
अरे साडी वर धर.
गेलो गेलो गेलो.
बसलो.
बारको आलो.
मारको का बरोबर.
धरलं ना आणि बघा काय हाती खाली खाली. तो बाहेर
हे, गेलो कसं म्हणतो?
तो नाही, तो असा दुसरो गेलो.
या आईला
खालची बाजू म्हणून सांगलं उचलू नको तुका.
उचलू नको बाई, खालची बाजू वडी होते मी.
खालच्या अरे साडीच्या खालच्या बाजूक राहतो. खाली खाली जाऊन
हा बा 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 बा.
गेलो.
अरे तो
नाही नाही, भेटलो भेटलो.
तो बघले, तो बघले. थांब, आधी ह्याच्यातलं धर.
तो गेलो गेलो गेलो.
गेलो, खाली गेलो. हय का? हय हय.
तर मित्रांनो हे बघा, आता एवढे खवळे एका जागेवरती आम्हाला एवढे साडे मिळाले. हे बघा, 30-40 तरी आहेत आरामात. एका कोपऱ्यात एवढे मिळाले.
चल, जाऊया.
हो
एका कोपऱ्यात किती मासे होते तेव्हा आपणाक वाटत नाही होते. हा.
मस्त रे. वत्तस उडे मारते रे ना.
लोक उडी मारतले सगळे. हां, कारण जिवंतच सगळे ना.
हो हे का जिवंत तो. हो रे जिवंत, बांगड्यापेक्षा मोठे.
बांगड्यापेक्षा मोठे
हे बघा, एका कोपऱ्यात आम्हाला एवढे खवळे मासे मिळाले, 30-40 मिळाले. बघा पिशवीभर मिळालेत.
आहाहाहा.
जिवंत.
जिवंत जिवंत मासे.
हो हो.
<laughs> पिशवी नाही तर हे जुगाड करावं लागतं.
हां, आम्ही आता गरव गेलो नाही का ह्यात जुगाड आमचा पिशवी नाही नेत बसत.
ह्या काढायचे असेच भाजायचे. आमटी भारी होत.
खवळे मासे
दिलाय झाला. हां,
त्या पर्यात दोन गावले.
हो ना,
त्याका त्या पाणी शिग शिगन मारू खंय दांडू मारल्यानी नाही. chadnichemase. चल, बस झालं.
पकडा.
रवतले.
लवतले खाली पकडा तसं मोडा दा काठी सावकाश.
हे बघा मित्रांनो, हे आता मी माझ्यासाठी घरी घेऊन चाललो खायला. तर हे अशी ही मजा असते वेगळी गावी या पहिल्या पावसामध्ये चढणीचे मासे पकडण्याची, खाण्यापेक्षा जी पकडण्याची मजा असते. तर मेन म्हणजे सगळ्यात काकांचा धन्यवाद, या दोघांचाही धन्यवाद हा काका. मस्त व्हिडिओ झाली आपली, छान झाली. अचानक भयानक इले मी आणि व्हिडिओ बनवले.
बाईच्या.
हा भाई काका धन्यवाद. हो काका नो धन्यवाद. हा चल मित्राशी, मित्रा चल बाय बाय. हां, आता आपण लवकर दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटूया.
Next okay okay.
हां, चलो चलो बाय बाय. चला चला मग मित्रांनो, असेच असे छान छान व्हिडिओ आपल्या गावातले, Ovaliye गावातले माझे व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहे. मजा येते, असे सहकार्य करतात सगळेजण मला व्हिडिओ बनवण्यामध्ये. तर असे खूप असेच सपोर्ट करा माझ्या चॅनलला.
नदीत पकडला होता.
आता ही व्हिडिओ आवडली मला कशी सांगा तुम्ही, व्हिडिओ आवडली तुम्हाला तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला माझ्या व्हिडिओला कमेंट करा आणि चॅनलला पहिल्यांदा बघता त्या चॅनलला सबस्क्राईब करा. काका घेऊ नका, काका खात नाही पण ते माझ्यासाठी आले चढणीचे मासे पकडण्यासाठी. ओके, चला चला बाय बाय. आपण असेच नवीन नवीन छान छान व्हिडिओ घेऊन दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटूया. Bye bye, take care.